तो इर्शाळगड जो निर्दयी होऊन जो कोसळला आणि होत्याचं नव्हतं झालं. त्याचप्रमाणे जसे माणसं गाढ झोपलेले लहान लेकरं होते ते बी गाडले गेले. आज एकूण चौऱ्याऐंशी मृत लोक झाले लोक झाले आहेत. त्याच्यात शिंदे सरकारने इतके चांगलं कार्य केले या समाजासाठी, आमच्या समाजासाठी. काही एकूण चौवेचाळीस घरकुल मन घरकुल असे सिमेंट कॉन्क्रीटमध्ये बांधून एक चांगली वस्तीचं पुनर्वसन केलं आहे. त्याचप्रमाणे तीन गुंठा एक एक जागा, रस्ता आणि हे माणसं जे आहे त्यांची पण चांगली सोय केली आहे. एक bedroom, kitchen, hall, bathroom, toilet bathroom सगळी सुविधा व्यवस्थित केल्या आहे. त्याचप्रमाणे आज या माणसांकडे मला सुद्धा बघून असं डोळ्यात पाणी येते, इतकं त्यांच्यावर इतकं संकट आलंय, असं संकट कधी कोणावर येऊ नये हेच मला सांगायचं आहे. त्याचप्रमाणे आज इर्शाळवाडीला भेट दिल्यानंतर मला सर्वांना भेटून असं आनंद वाटला. बस, धन्यवाद.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.